महानुभाव पंथासाठी आपण अशा भरघोस पद्धतीनं निधी वेगवेगळ्या क्षेत्रासाठी उपलब्ध करून देत आहात टाळ्यांच्या गजरामध्ये, त्याचा आनंद आम्हा सर्वांना आहे. या संस्थेला खऱ्या अर्थानं ऊर्जित अवस्था प्रदान करण्यासाठी लागणारं, त्यासाठी घ्यावा लागणारा परिश्रम या तासामध्ये बाबा या जिल्ह्यात असतील तर पुढच्या तासाला ते कोणत्या जिल्ह्यात असतील हे आपल्यालाही सांगता येत नाही, इतका त्यांचा धावता प्रवास असतो. आणि तरीसुद्धा वेळ देणं अगत्यानं, आज इथे आहेत, उद्या ते नांदेड जिल्ह्यामध्ये उद्या सकाळी असणार आहेत, असा सगळा व्यापक प्रवास आहे. पण तरीसुद्धा जिथं जिथं पोहोचता येईल आणि धर्मकर्तृत्वातून सेवा देता येईल, पुन्हा एकदा टाळ्यांच्या गजरामध्ये तो आनंद मुंबईकरांच्या वतीनं, ब्रह्मविद्या परिवाराच्या वतीनं या ठिकाणी व्यक्त होतो आहे. अखिल भारतीय महानुभाव परिषदेच्या आजपर्यंत झालेल्या सर्व आचार्य अध्यक्षांच्या कार्यकर्तृत्वाच्या दृष्टी या दृष्टिकोनातून या पदावर विराजित असलेल्या बाबांप्रती, या प्रतिष्ठेप्रती आम्ही श्रद्धा व्यक्त करत आहोत. टाळ्यांच्या गजरामध्ये तो आता आनंद व्यक्त करतो.
एक मिनिट, ते आश्रमातले जे
ब्रह्मविद्या परिवाराच्या पाठीवरून मायेचा हात फिरवण्यासाठी उपस्थित झाले. आम्ही सहज बाबांना म्हणालो, बाबा जागृती या, कडू घास काढण्याची परंपरा आपल्या महानुभाव पंथामध्ये कधीपासून सुरू झाली, नेमकं काय कारण असावं त्याच्याबद्दल? आणि बाबांनी जो महत्त्वाचा संदर्भ जेव्हा सांगितला तेव्हा लक्षात आलं ही फक्त परंपरा नाही तर याबद्दल विशिष्ट अशी विचारांची धारा आहे. आणि म्हणून आदरणीय बाबा असं म्हणाले, जेव्हा एखाद्या घटना प्रसंगातून आपल्या जीवनामध्ये मालिन्य येतं आणि या मालिन्यतेतून पुन्हा एकदा ऊर्जितावस्था निर्माण करण्यासाठी अशा आचार्यांचं पाठीशी बळ असावं लागतं, ही पाठीवर थाप असावी लागते. मग ती थाप कधी परमप्रीतीची असेल तर कधी ती थाप शिक्षापणाची असेल. श्री प्रभूंची थाप आपले सर्वज्ञ श्री चक्रधर प्रभू चिंतन करत होते की नाही, त्यामध्ये सुद्धा एक माधुर्य आहे, पावित्र्य आहे. अनेकदा निरूपणातून श्री गुरुजी आम्हाला नेहमी म्हणतात की ज्या सत्शिष्याचे श्रीगुरु सातत्यानं त्याला शिक्षा पण करत असतील त्याच्यासारखा भाग्यवान दुसरा शिष्य कुठला नाही. कारण सर्वज्ञ श्री चक्रधर प्रभू जेव्हा नागदेवाचार्यांना घडविण्या मडविण्यामध्ये आचार्यांचा तेवढा रस नाही जेवढा स्वामींना त्यांना घडवण्यात रस आहे. आणि म्हणून ही पवित्रता जेव्हा ब्रह्मविद्येच्या साधनेमध्ये आपण अनुभवतो, हो बर.
बाबांच्या गुणोपकारांची आठवण करत आम्हा सर्व गुरुकुळांमधले लहान पण झालेले महान त्यांचा आपण टाळ्या वाजवून आनंद व्यक्त करूयात.
मोहनचा झालेला हा आमच्या संवत्सर शाळेतील एक गुरुबंधू, एका उज्ज्वल सर्व परिवाराला आनंद आहे. आपण सर्वजण टाळ्या वाजवून आनंद व्यक्त करूया. दंडवत बाबा.
ते तरडगावला आगमन झालं आणि बाबांनी आग्रह धरला की आदरणीय माईंनी दिल्लीला यावं. माई म्हणाले, आजपर्यंत मी कधी दिल्लीकडे गेले नाही, मला जाण्याची तशी हे नाही. बाबा म्हणाले, तुम्हाला यावं लागेल. आणि ज्या वेळेला बाबा म्हणाले की माझ्या देहाची आई जरी निवर्तली असली तरी तुमच्यामध्ये मी तिला पाहतो, असं म्हटल्यानंतर एकाच शब्दामध्ये आदरणीय माई सुद्धा तिकडे जायला तयार झाला. एक असा एक अन्वय आहे बंधूंनो, एक प्रेम आहे, एक वात्सल्य आहे. मानवा पंथामध्ये ही गोष्ट आपल्याला सातत्यानं अनुभवायला मिळते. गुरुशिष्य परंपरेतला जो एक अनुबंध आहे, जे पावित्र्य आहे, या पावित्र्यातून खऱ्या अर्थानं लीळा चरित्रातले संदर्भ आपण जेव्हा अभ्यासतो, अन्वय स्थळातले संदर्भ अभ्यासतो, या ना इकडे अलीकडच्या बाजूने कोणी हे अन्वय स्थळाचा संदर्भ जेव्हा अभ्यासतो, दोन गुरुकुळाची भेटकाळ झाल्याचं वर्णन जेव्हा आपल्याला अन्वय स्थळामध्ये पाहायला मिळतं, आचार्य श्री मुरारी मल्ल.